SM news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. तासगाव येथील रोहित फाळके खून प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी तासगाव पोलीस ठाणे समोर फाळके कुटुंबियांचे आमरण उपोषण. गेल्या काही दिवसापूर्वी वायफळेत भर चौकात धारदार शस्त्राने वार करून रोहित फाळके खून तर 6 जणांवर हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, फाळके कुटुंबियांकडून अशी मागणी होत आहे. विशाल फाळके व त्यांच्या साथीदारावर मोक्का अंतर्गत कारवाई करून फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी तासगाव पोलीस ठाणे येथील रोहित फाळके यांचा भाऊ आपटे फाळके यांच्या कुटुंबियांचे आमरण उपोषण सुरू आहे.
नाही, सिरियस आहे. 2 ऑपरेशन झालेत, अजून एक ऑपरेशन झालं. आणि रोहित फाळकेला न्याय मिळाला पाहिजे, विशाल फाळकेला फाशी शिक्षा झाली पाहिजे. हे असंच आम्ही यायचं, असंच जायचं, कोण आमची दाद कोणच घेत नाही. आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही, साधं गावातली सुद्धा कोण आमची दाद घेत नाही.
रक्ताच्या थारोळ्यात पोरं पडली तर कोणी गावकऱ्यांनी बघितलं नाही का दवाखान्यात लवकर नेलं नाही. इथं सुद्धा मतदानाला आमच्या घरला दारात येऊन उभं राहते, पण इथं सकाळपासून मुलं बाळ घेऊन आहे, पण इथं कोण आमची दाद घ्यायला नाही, गावकरी सुद्धा.
रोहित फाळकेला न्याय मिळाला पाहिजे आणि विशाल फाळकेला
विशालला त्या फाशी झाली पाहिजे.
मी वायफळ्यातून कैलासवासी रोहित फाळके याच्या हत्येबद्दल आमरण उपोषणासाठी याचा सख्खा भाऊ अक्षय संजय फाळके आणि माझे सर्व कुटुंबीय इथं तासगाव पोलीस स्टेशन समोर उपोषणास बसलो आहोत. आमचं मेन मागणी अशी आहे की अजून आरोपींना अटक झालेली नाही, बाकीच्या आरोपींना, तर त्यांना तात्काळ अटक करावी. सर्व आरोपीवर मोक्कांतर्गत कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. विशाल फाळके याच्यावर याच्यावर आमचे टोटल भरपूर गुन्हे आहेत.
फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
त्या गुन्ह्यामध्ये त्याला मोक्का सर्व आरोपी लागलाच पाहिजे. त्याचं सर्व जामीन रद्द झालं पाहिजे. त्याचा मोबाईल CDR तपासायला पाहिजे. त्यातून मोबाईलचं डिटेल्स काढून त्यात अजून कोण आहे, त्यात निष्पन्न होणारे नावे, त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कोर्टानं त्या विशाल फाळकेवर वॉरंट 5 ते 6 वेळा बजावलं होतं, पण 2 पोलीस कर्मचाऱ्यांनी ते वॉरंट बजावलं नाही, तर त्यांना नुसतं निलंबित न करता त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला कठोरात कठोर सर्व आरोपी कठोरात कठोर शिक्षा होऊन त्यांना फाशी झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.